हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे आणि आज मी देणार आहे सगळ्यांच्या प्रश्नांची उत्तरे. तर खूप असे प्रश्न विचारले गेलेले आहेत लाईव्हमध्ये, यूट्यूबद्वारा, इंस्टाग्रामद्वारा. तर सगळ्यांचं आज मी उत्तर देणार आहे. पहिले तर मला विचारतात की ताई तुझी इंस्टाग्राम ID काय आहे? तर मग माझी इंस्टाग्राम ID आहे दसपुते रुपाली 60. जर तुम्हाला भेटली नाही तर यूट्यूबमध्ये मी खाली मेन्शन केलेली आहे मित्रांनो, तिथं जाऊन तुम्ही एक वेळा नक्की चेक करा. पहिला प्रश्न आहे की ताई तुझं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज? तर मित्रांनो माझं आहे अरेंज मॅरेज. दुसरा प्रश्न आहे की ताई तू मराठी आहे तर गुजरातची कसं काय, तुला गुजराती कसं काय बोलता येतं? तर मित्रांनो मी लहानाची मोठी गुजरातला झालेली आहे. माझे पप्पा जॉबसाठी गुजरातला गेलेले होते म्हणून मला गुजराती बोलता येतं आणि मी गुजरातची आहे, माझं माहेर गुजरातचं आहे. तर दुसरा प्रश्न झाला. तिसरा प्रश्न, तुझा नवरा काय काम करतो? तर माझे जे मिस्टर आहेत, माझे हजबंड आहेत, ते एक ऑडिटर आहेत. आणि ऑडिटर म्हणजे काय हा पण प्रश्न विचारला गेला होता. तर ऑडिटर म्हणजे मित्रांनो समजा आता एक कंपनी आहे, कंपनीमध्ये जे वर्कर असतात, जे काम करतात, त्यांचं जे ऑडिट करतात, म्हणजे दुसरे लोक जे ऑडिट वगैरे करत असतात त्यांची ही तपासणी करतात, चेक करतात, काही चुका असतील तर ते काढतात त्यांच्यावाल्या, त्याला ऑडिटर म्हटले जातं. अजून की तू कुठे राहते? मी राहते पुण्यामध्ये, पुण्यामध्ये तळेगावमध्ये मी राहते मित्रांनो. तुझं घर रेंटचं आहे का स्वतःचं? तर माझं घर आहे रेंटचं आणि 5,500 रुपये रेंट आहे मित्रांनो. जे खरं आहे तेच मी तुम्हाला सांगते, काही मी याच्यात उन्नीस बीस दुसरं काही नाही, जे रियालिटी आहे तेच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि खूप जण मला विचारतात की ताई तुझे केस एवढे सुंदर कसे आहेत? तर मित्रांनो मी खरंच सांगते, मी केसांना आपली जी निळी बॉटल येते ना खोबऱ्याचं तेल, तेच मी लावते, दुसरं काही लावत नाही. क्लिनिक प्लसचे शॅम्पू लावते एक एक रुपयेवाले, बाकी दुसरं काही सिक्रेट नाही माझ्या केसांचं. आणि तुम्हाला मी गोष्ट सांगते की मी माझ्या केसांना ऑइलिंग खूप करते आणि हेअरवॉश करायच्या पहिले तुम्ही एक दिवस अगोदर ऑइलिंग करा, मसाज करा, ज्याच्याने तुमचे केस ग्रोथ होतील आणि हेल्दी राहतील. त्याच्यानंतर खूप जणांना हा पण प्रश्न आहे की ताई ते तुझं स्किन केअर कसं करते? तर स्किन केअरसाठी मी एक हिंदीमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, कारण की खूप जणांना हिंदी लोकांना पण प्रश्न आहे की तुझं स्किन केअर सांग म्हणून. तर माझं स्किन केअर तुम्हाला मी सांगते, जास्त काही नाही मित्रांनो. सकाळी उठते मी, आपला चेहरा वॉश करते, त्याच्यानंतर चेहरा मी थंड पाण्याने छान पाणी मारते पहिले तर, त्याच्यानंतर मग मी गरम पाणी पिते आणि त्याच्यानंतर मग मी बीटचं ज्यूस पिते आणि त्याच्यानंतर मग मी आता बीटचे काही क्यूब बनवलेले आहेत, ते फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत, ते पण तुम्हाला मी नक्की दाखवेल. आणि त्याच्यानंतर अजून काय प्रश्न होते की हां तुला मुलं किती आहेत? तर मित्रांनो मला एकच मुलगा आहे, 5 वर्षाचा आहे. तुझ्या लग्नाला किती वर्ष झाले? माझ्या लग्नाला झालेले आहेत 5 वर्ष. आणि एवढे प्रश्न असतात ना मित्रांनो, तर मी इथं विसरून पण गेलेले आहे, खूप सारे प्रश्न आहेत. आणि अजून विचारतात की काय विचारलं होतं की हां तू तुझ्या जेवणात काय काय घेते, तू एवढी सुंदर कशी काय आहे, तू काय खाते? तर म्हणजे तुम्हाला मी गोष्ट सांगते मित्रांनो, आम्ही बाहेरचं जास्त खात नाही. बाहेरच्या गोष्टी मी खूप अवॉइड केलेल्या आहे. आणि आत्ता सध्या तर लेटेस्ट मी एक मंथ झालेला आहे मला जिम जॉईन करायला, कारण की मला असं वाटत होतं की घरात राहून राहून एका स्त्रीला हाऊस वाईफ घरातले कामं करून ती खूप म्हणजे मेंटली हे होऊन जाते. म्हणून मला वाटलं की नाही, आपण थोडंसं जिमला जावं, एक्सरसाइज करावी. आणि आता मी तुम्हाला सांगते मित्रांनो, प्रत्येक स्त्रीला एक्सरसाइजची गरज आहे, कारण की आता आजार खूप वाढलेले आहेत. कोणाला पिसोडीचा आजार, कोणाला पिरियड रेग्युलर येत नाही त्याचा आजार झालेला आहे, कोणाचे हात दुखतात, कोणाचे पाय दुखतात, कोणाचं कंबर दुखतं. आणि जी लेडीजचे 2-3 सीझर झालेले असतील तर ऑब्व्हियसली ती लेडीज तर काहीच कामाची नसते बिचारीचं, ती कंबरमधूनच जाते. म्हणून मला असं वाटतं की आता प्रत्येक लेडीजसाठी एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला जिममध्ये जायला वेळ भेटत नसेल मित्रांनो, तर तुम्ही घरी तरी थोडीफार तरी एक्सरसाइज करा, हे माझं सजेशन आहे. बाकी तुमची इच्छा. मी माझं जे मत आहे ते तुमच्यासमोर मांडत आहे आणि तुम्हाला याच्या व्यतिरिक्त पण काही प्रश्न असतील तर तुम्ही मला विचारू शकता. आणि त्याच्यानंतर की तुझ्या जेवणात तू काय काय घेते, तर मित्रांनो जास्त करून हेल्दी फूड मी घेत असते. आणि जसं की बीटचे पराठे, मेथीचे पराठे, कोथिंबीरचे पराठे, आलू पराठे, आणि त्याच्यानंतर मग मी दलिया येतो ना तो दलिया, त्याच्यानंतर मेथीची भाजी, पालकची भाजी, पालक दाल पालक मिक्स, मिक्स डाळी, छोले चणे, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या जेवणात घेत असते. आणि दक्षला पण मी तेच देते. दक्षसाठी स्पेशल काही बनवत नाही, जे आम्ही खातो तेच माझा मुलगा पण खातो. आणि खूप जण म्हणतात की तू तुझ्या मुलाचं काळजी कशी घेते, तर मित्रांनो तुम्हाला एक गोष्ट सांगू, ज्या वेळेस दक्ष झाला होता त्यावेळेस माझी एवढी परिस्थिती नव्हती की त्याला फ्रुट्स आणून मी खाऊ घालू. तर त्यावेळेसपासून दक्षला मी जी भाजी करते, जशी तो सगळ्या भाज्या खातो, गिलके, कारले, दोडके, गवार, बटाटे, सगळ्याच भाज्या तो खातो. म्हणून त्यावेळेस एवढी परिस्थिती नव्हती. पण म्हणजे मी जेव्हा जे खायची तेच त्याला थोडंसं तिखट कमी वगैरे बनवून द्यायची. तर माझा दक्ष सगळ्या भाज्या खातो मित्रांनो, कारले सोडून. आणि फ्रुट्स पण त्याला सगळेच आवडतात, असं काही नाही. आणि कडधान्य वगैरे पण तो सगळंच खातो, म्हणजे भाज्या तो सगळ्याच खातो, त्याचे दुसरे काही जेवायचे काही प्रॉब्लेम नाहीत. आणि अजून की तुमची जॉईंट फॅमिली आहे का, तुम्ही एकटेच राहतात? तर मित्रांनो इथं पुण्याला आम्ही जॉबसाठी आलेलो आहोत, तर ऑब्व्हियसली आम्ही इथं एकटेच आहोत, जॉईंट फॅमिली नाही आमची, मी एकटीच असते, जॉईंट फॅमिलीमध्ये राहत नाही. आणि अजून काय प्रश्न विचारले होते मला की ताई तू तुझं कसा मेकअप कसा करते, तर मेकअपचा पण व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि पर्सनली मित्रांनो मी जी आहे ना ती रिअल आहे, मी बिलकुल काही मेकअप केलेला नाही. आता सुद्धा तुम्ही बघू शकता मी काही केलेलं नाही, फक्त टिकली, सिंदूर आणि मंगळसूत्र याच्या व्यतिरिक्त मला म्हणजे जास्त मेकअप करायला मला स्वतःला आवडत नाही.
आणि एकीने मला काल मित्र विचारलं होतं, ताई तुझा आयब्रोचा शेप खूप छान आहे. तर मित्रांनो, मी सांगते की माझा आयब्रोचा शेप याच्यापेक्षा खूप छान होता आणि जाड होता. पण कसं आहे, एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या स्त्रिया व्हिडिओ बघत असतील त्यांच्यासाठी, तुम्ही ज्या बाईकडे ॲब्रो करतात तर तिच्याकडेच ॲब्रो करायच्या, 10 जागेवर फिरत बसायचं नाही. जर तुम्हाला तिच्या हाताची सवय लागली ना तर ती बरोबर ॲब्रो करते. आता मी स्वतः पार्लरवाली आहे, जर मला हा तुमचा ॲब्रोचा शेप कळून गेला तर मी बरोबर त्याच शेपने ॲब्रो करणार आहे. जर तुम्ही 10 ठिकाणी गेले तर सगळे वेगवेगळ्या पद्धतीने ॲब्रो करतात. आणि तुम्हाला मी गोष्ट सांगते की मी 3-4 वर्षापासून जी बाईकडून ॲब्रो करते तिच्याकडूनच ॲब्रो करते, बाकी मी दुसरीकडे जात नाही. हे माझं एक आहे, कारण की कसं आहे, तुम्ही दुसरीकडे जरी गेले ना तर मग कोणी आपली ही जी लाईन आहे ना तर त्याच्यामध्ये एखादा केस जरी काढला तर पूर्ण लाईन हे. एका मुलीने प्रश्न विचारला होता की ताई तू तुझं फेशियल पण घरी करते का? तर हो मित्रांनो, मी मागचे काही ब्लॉग तुम्ही पाहिले नसतील तर एक वेळा नक्की जाऊन बघा. मेडिक्युअर, पेडिक्युअर, फेशियल, वॅक्स सगळं मी घरी करते. फक्त मी ॲब्रोसाठीच बाहेर जाते, पण ते पण मजबुरी आहे म्हणून मला येत नाही घरी करता, नाही तर मग मी ॲब्रोसुद्धा घरी केल्या असत्या. बाकी काही प्रश्न अजून असतील तर मग तुम्ही मला नक्की विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये आणि मी सगळ्यांचं उत्तर देईल. आणि खूप जण मला म्हणतात की ताई मला सपोर्ट करा, मला आमच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, असं करा तसं करा. तर कसं आहे मित्रांनो, मी सगळ्यांना सपोर्ट आणि सबस्क्राईब करेल, लाईक करेल, पण मी प्रत्येक व्हिडिओला तुम्ही जर 10,000, कोणाकोणाचे 1000, 2000, 3000, 4000 असे व्हिडिओ आहेत तर मी प्रत्येकाला कमेंट थोडी करणार आहे. कमेंट करून करून 1 किंवा 2ला मी कमेंट करेल, सबस्क्राईब करेल, जास्त काही करू नाही शकत मित्रांनो. आणि खूप जण असे आहेत की ताई तू तर आमच्या व्हिडिओना कमेंटच करत नाही, शेअरच करत नाही, सबस्क्राईबच करत नाही. तर मित्रांनो, मी करून करून एक वेळा सबस्क्राईब करणार आहे आणि 2 ते 3 व्हिडिओना मी तुमचं कमेंट करणार आहे. बाकी नवे यूट्यूबर असतील त्यांच्यासाठी एक गोष्ट मी सांगते की मी पण खूप मेहनत केलेली आहे. माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचलेले आहेत, ही एक माझी मेहनतच आहे स्वतःची. आणि मला असं वाटतं की स्वतःच्या मेहनतीवर करा, एक कोणालाही तुम्ही सांगू नका की मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं आहे मित्रांनो, जर लोकांना आपले व्हिडिओ आवडत असतील तर लोक आपले व्हिडिओ खूप छान पद्धतीने बघतील आणि कमेंट करतील, स्वतःहून कमेंट करतील, लाईक करतील, शेअर करतील आणि सबस्क्राईब करतील. लाईव्हमध्ये तुम्ही पाहिला असेल की माझ्या प्रत्येक व्हिडिओला लोक स्वतःहून लाईक करतात, स्वतःहून मला सांगतात की ताई मी तुझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेला आहे, प्लीज मला तुझी इंस्टाग्राम ID सांगशील का? तर कसं आहे मित्रांनो, आपलं काम लोकांना आवडलं तर ते आपोआप आपल्याला सबस्क्राईब करतील, लाईक करतील आणि शेअर करतील. जास्त लोकांना तुम्ही सांगत बसू नका की मला सबस्क्राईब कर, लाईक कर, शेअर कर म्हणून. आणि काही गोष्टी अशा असतात यूट्यूबवर की म्हणजे कोणी कोणी लवकर व्हायरल होतो आणि कोणाकोणाला वेळ लागतो व्हायरल व्हायला. कारण की कसं आहे मित्रांनो, तुम्ही म्हणजे यूट्यूबचे पण काही टाईम असतात, काही काही लोक दिवसभर लाईव्ह घेतात, तसं करायचं नाही. एक टाईम तुम्ही फिक्स करा तुमचे व्हिडिओ टाकायचा, एक टाईम तुम्ही फिक्स करा तुमचा लाईव्ह टाकायचा, लाईव्ह घ्यायचा. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्ही फॉलो केल्या तर तुम्ही पण एक वेळा नक्की सक्सेस होणार. मी 1.5 वर्षापासून मेहनत करत आहे आणि माझी मेहनत केव्हा सक्सेस होईल मला माहिती नाही. खूप जण मला विचारतात, ताई तू यूट्यूबवरून किती पैसे कमवते? तर आज मी तुम्हाला क्लिअरली सांगत आहे मित्रांनो, मी यूट्यूबवरून काहीही पैसा कमवलेला नाही. अजूनपर्यंत मला 1 रुपया पण आलेला नाही. ताई तुझं चॅनल मॉनिटाईज झालेला आहे का? नाही, चॅनल मॉनिटाईज झालेलं नाही मित्रांनो अजून. आणि जेव्हा मी पैसा कमवल आणि जेव्हा माझी पहिली पेमेंट येईल तर नक्की तुमच्यासोबत मी माझ्या काही गोष्टी आहेत ते सगळ्याच मी शेअर करते. लाईफचे जे अप्स अँड डाऊन्स आहेत सगळे मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत. तर ऑब्व्हियसली यूट्यूबची पेमेंट येईल ती पण तुमच्यासोबत मी नक्कीच शेअर करेल मित्रांनो. तर अशी आहे माझी रुटीन लाईफ आणि अशी आहे माझी जी रियालिटी आहे ती तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि जर तुम्हाला अजून काही प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही मला नक्की विचारू शकता. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा मित्रांनो, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye. काही